आता पुढचा प्रश्न काय आहे बघा. तुम्हाला वाटतं prelims ही objective आहे, मेन्स descriptive आहे, अभ्यास दोन्हींचा वेगळा करायचा का एकत्रित करायचा, हा एक प्रश्न वेगळा आहे. पुस्तकं वेगळी आहेत मेन्सला का प्रिलिम्सला साठी स्रोत बदलायचे का अभ्यासाचे, हा एक वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला होता की objective वर्णनात्मक परीक्षांमध्ये नक्की काय फरक आहे आणि पूर्व मुख्य परीक्षेचा अभ्यास एकत्रित करावा का. हे खूप वर्षाच्या अनुभवातून किंवा परीक्षा दिल्यानंतर त्याच्यानंतर जे रिव्हर्स इंजिनिअरिंग करतो त्याच्यातून 2-3 आमचे काही तुम्हाला टिप्स असतील. तर आता बघा, objective आणि वर्णनात्मक परीक्षांच्या अभ्यास पद्धतीत नक्की काय फरक आहे. उदाहरण घ्या, एक ए स्टुडंट आहे, एक बी स्टुडंट आहे, हे आत्ता माझ्यासमोर बसलेले आहेत. ह्या दोघांना, तुम्हाला दोघांना जर मी अर्धा तास लेक्चर दिलं एखाद्या टॉपिकवर, कोणताही कॉमन टॉपिक घेतला, अर्धा तास दिलाय, तुम्ही दोघांनी नोट्स काढल्यात आणि मी तुम्हाला एक objective प्रश्न दिला, बहुपर्यायात्मक प्रश्न, एक प्रश्न दिला, खाली 4 पर्याय दिले आणि फॅक्ट विचारली एखादी, तर दोघांचं उत्तर सेम असणार आहे की डिफरंट असणार आहे? आत्ताच अर्धा तासापूर्वी शिकवलेलं आहे, त्यातलीच एखादी फॅक्ट उचलून मी बहुपर्यायी प्रश्न तयार केला, तर उत्तर दोघांचं काय असणार आहे? सेम सेम उत्तर असणार आहे, बरोबर आहे. आता मी जो टॉपिक अर्धा तास शिकवलेला आहे त्यांना सांगितलं 2 पेज त्या टॉपिकवर दोघांनी लिहा, तुम्हाला 10 मिनिटं देण्यात येत आहेत. तर वाटतंय का तुम्हाला त्या दोघांचं लिहिलेलं उत्तर वर्णनात्मक सारखं असेल? तर का फरक असा पडतो की objective उत्तर त्यांचं बरोबर आलं, पर्याय त्यांनी बरोबर निवडला, दोघांचा सारखा होता, पण descriptive मध्ये उत्तर का चेंज झालेलं आहे? हाच फरक आहे objective प्रिपरेशन मधला आणि descriptive प्रिपरेशन मधला. आता हे उत्तर लेखन ही जी नवीन संकल्पना आपल्याला इंट्रोड्यूस करायची आहे, पुढचे प्रश्न त्याच्यावरच आहेत, त्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की objective साठी वाचताना जे आपण सोडून देतो, बरोबर आहे, ते descriptive साठी वाचताना आपल्याला नोट्स म्हणून काढायचं असतं. Objective मध्ये काय करतो आपण, जे तारखा आहेत, लांबी रुंदी किंवा कोणाचे नावं आहेत ते खूप पाठ करतो objective पद्धतीमध्ये, म्हणजे मागच्या MPSCच्या पॅटर्ननुसार. आणि जे विश्लेषण असेल किंवा त्याचं रिझनिंग असेल, त्याच्या मागची तार्किक क्षमता असेल, काय कशामुळं काय झालं, व्हाय हा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर निघतात ते आपण गाळून टाकतो अभ्यास करताना. पण आता descriptive मध्ये आपल्याला ते उचलायचंय, याचं कारण काय होतं, त्याचे परिणाम काय होतील हे उचलायचंय, आणि जे साल वगैरे असेल त्याच्याकडं कमी लक्ष दिलं तरी descriptive मध्ये चालू शकतं. हा बेसिक डिफरन्स आला लक्षात तुम्हाला? ठीक आहे. तर आता पुढे तुम्हाला उत्तर लेखनाच्या वेळेस एक्झॅक्ट कळेल की आपण objective मधून प्रिलिम्समधून कसं स्विच व्हायचं मेन्स मोडमध्ये. पुस्तकं सेम असणार आहेत, करंट अफेअर्स सेम असणार आहे, फक्त प्रिलिम्ससाठी कसं वाचायचं आणि मुख्यसाठी कसं वाचायचं, एकच स्रोत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने कसं वाचायचं, हे आपल्याला उत्तर लेखनाचा जो पुढचा प्रश्न आहे त्याच्यात लक्षात येईल. आणि पुढचं काय होतं, पूर्व आणि मुख्य परीक्षेचा अभ्यास एकत्र कसा करावा का? तर शक्यतो काय असतं, prelims नंतर 3 ते 4 महिने मिळतात. जनरली असं समजलं जातं की प्रिलिम्सच्या आधी मुख्य परीक्षेचा तुमचा 50% का होईना अभ्यास पूर्ण पाहिजे. आता जी सप्टेंबरमध्ये prelims आहे MPSCची, एकदा मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये आत्ताची 2025चा फॉर्म कुणी कुणी भरलेला आहे? 2025चा फॉर्म किती जणांनी आत्ताचा भरलेला आहे? ही अटेम्प्ट कोणाचा आहे? 2026 किती जणांचा अटेम्प्ट आहे? कारण की prelims नंतर आपल्याला 3 ते 4 महिन्यांचा वेळ मिळतो आणि तो तुम्हाला अँसर रायटिंग प्रॅक्टिस, त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन याच्यामध्ये किंवा ऑप्शनलच्या तयारीसाठी द्यावा लागतो. त्यामुळे सुरुवातीला prelims आणि प्रिलिम्सच्या आधी मेन्स आणि prelims एकत्रच अभ्यास करावा लागतो. prelims जवळ आली की मेन्सचा सोडून द्यायचा आणि प्रिलिम्सचा फुल फ्लेज तयारी चालू करायची 4 ते 5 महिने.